न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा नांदेडमधील शहीद जवानाच्या कुटुंबियांना भेटले उपमुख्यमंत्री अजित पवार भारत पास, पाकिस्तान सीमारेषेवर सध्या तणावाचं वातावरण असून भारताने एअर स्ट्राईक केल्यानंतर बॉर्डरवर गोळीबार सुरू आहे त्यामध्ये आतापर्यंत भारत मातेच्या रक्षणासाठी तैनात असलेल्या काही जवानांना वीर मरण प्राप्त झालंय जम्मू काश्मीर येथील एतिल श्रीनगर येथील अपघातात वीरवरण प्राप्त झालेल्या नांदेडच्या सचिन वंजे यांना वीरमरण आलं त्यानंतर त्यांच्या मूळ गावी शोकाकुल वातावरणात आणि ग्रामस्थांच्या मोठ्या गर्दीत त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला नांदेड जिल्ह्यातील ना देगलूर इथं त्यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी लोकप्रतिनिधींसह हजारो नागरिक अंत्यविधीला उपस्थित होते आपल्या आठ महिन्याच्या मुलीला कडेवर घेऊन सचिन वंजे यांच्या पत्नीनं शहीद पतीला अखेरचा निरोप दिला हृदय पिळवटून टाकणारे हे दृश्य पाहून अनेकांचे डोळे पाणावले आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले तसेच सरकारला जे शक्य आहे ते तुमच्या कुटुंबियांसाठी करू आश्वासनही भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सहा मे रोजी जम्मू काश्मीर येथील श्रीनगर इथं आठ फूट खोल दरीत वाहन कोसळल्यानं त्यावेळी ड्युटीवर असलेल्या नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथील एकोणतीस वर्षीय सचिन वंजे यांचा मृत्यू झाला होता तांत्रिक बावी पूर्ण झाल्यानंतर सचिन यांचं पार्थिव देगलूरला आणण्यात आलं त्यावेळी पत्नी भाऊ आणि आई आईवडिलांचं उपस्थितांना अश्रू अनावर झाले दरम्यान अज अजित पवार यांनी भेट दिल्यानंतरही कुटुंबियांना अश्रू अनावर झाले महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉण प्रेस करा